या ठिकाणी मान्य हरी हरिभाऊ राठोड हरिभाऊ राठोड या ठिकाणी स्वतः बोलत आहेत. हरिभाऊ राठोड या ठिकाणी स्वतः बोलत आहेत.
महानगरीमध्ये ज्या ठिकाणी आपलं मंत्रालय आहे, आपली राजधानी आहे, या ठिकाणी तुम्ही आलात, तुमचं खूप खूप स्वागत करतो. खरं म्हणजे या आझाद मैदानाचा इतिहास असा आहे, मला आठवतं एकोणीसशे अठ्ठ्याण्णव साली जो पहिला माझा मोर्चा होता, म्हणजे त्यावेळेस असं म्हणायचे, जसं आज मोर्चा आहे तर त्यावेळेस म्हणायचे मंत्रालयावर मोर्चा, जसं आपण विधानसभेवर मोर्चा म्हणतो, नागपूर विधानसभेवर वगैरे, तर त्या काळामध्ये मंत्रालयावर मोर्चा असं त्याचं हेडिंग असायचं. परंतु त्या दरम्यान अठ्ठ्याण्णवची गोष्ट आहे, एकोणीसशे अठ्ठ्याण्णव हायकोर्टाचा एक निर्णय आला आणि त्या निर्णयामुळे पहिला धक्का मलाच बसला, म्हणजे माझ्या मोर्चाला. पाच जानेवारीचा मोर्चा होता एकोणीसशे अठ्ठ्याण्णव, आणि सांगण्यात आलं की यानंतर मुंबईमध्ये कुठलाही मोर्चा हा मंत्रालयावर जाणार नाही. इथे काळा घोडा म्हणून आहे आपल्या मंत्रालयाच्या बाजूला, चर्चगेटच्या अगदी समोर, त्याला काळा घोडा म्हणतात. तर त्या ठिकाणी मोर्चा अडवण्यात येत होता, परंतु त्या मोर्चाला नाव असायचं मंत्रालयावर मोर्चा. आज सुद्धा आपला हा मोर्चा मंत्रालयावरच आहे, परंतु त्या कायद्यानुसार, नियमानुसार आणि हायकोर्टाच्या निर्णयानुसार ते सगळे मोर्चे आता इथेच होत असतात. हे ही जागा आखून दिलेली आहे, त्यासाठी एक स्पेशल पोलीस स्टेशन दिलेलं आहे आणि आता पोलीस जे अधिकारी आहेत ते आता मंत्रालयात माहिती घेतील. आपण मागणी केलेली आहे की मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री आणि आमच्या आपल्या डिपार्टमेंटचे मंत्री आदरणीय मंगल प्रभातजी लोढा या चौघांना आम्हाला भेटायचे. आमचं शिष्टमंडळ त्यांच्या त्यांच्याशी आमची गाठ घालून द्या. आता त्यांच्याकडनं काय निरोप येतो त्याची आपण वाट बघतो आहे. त्या त्यांच्याकडनं आपल्याला आपले दहा लोक घेऊन जातील आणि त्या ठिकाणी त्यांच्याशी चर्चा केल्यानंतर काय चर्चा होते हे आपल्या शिष्टमंडळ आपल्याला येऊन सांगतील की सरकारची काय चर्चा झाली आहे, आपल्या मागण्याबद्दल सरकारने काय निर्णय घेतलेला आहे. आता माझ्या माझ्या समोर प्रश्न असा आहे की मी जर उठून गेलो तर तुम्ही इथे थांबाल की नाही मला शंका आहे. म्हणून मी न जाता शक्यतो आपलं शिष्टमंडळ आपण दहा लोक पाठवूया आणि ते चर्चा करतील. मला आवश्यकता असली तर मला जर फोन केला तर मी पाच मिनिटात तिथे जाऊ शकतो. हे काही लांब नाही आहे मंत्रालय, इथून पाच मिनिटाच्या अंतरावरच आहे. आता मूळ जे आपण या ठिकाणी मोर्चासाठी आलेलो आहे त्याचं कारण आपल्याला सगळ्यांना अवगत आहे. आणि आता हे का मी हातात घेतलं की जिसका कोई नहीं है उसका हरिभाऊ राठोड है.
गेल्या सात आठ वर्षामध्ये जे उमेदच्या महिला आहेत त्या महिला इथे लाखोनी येत होत्या आणि असा प्रसंग आला त्यांच्यावर की दोन दिवस त्यांना थांबावं लागलं. वरून पाऊस पडत होता, खाली चिखल होतं इथे सगळं, आणि अशा परिस्थितीमध्ये त्यांना बघून माझ्या डोळ्यात आसू आले की हे त्यांना दोन दिवस झोप नव्हती आणि तुम्हाला सुद्धा आज रात्रभर झोप नसेल. तर ते दोन दिवस ते महिला थांबल्या होत्या आणि मी बघितलं त्यांच्याकडे कोणी बघणार नाही, कोणी त्यांच्याकडे लक्ष देणार नाही. अशा परिस्थितीमध्ये मी त्यांचं नेतृत्व हातात घेतलं आणि त्यांच्या मागण्यांचा जेव्हा मी अभ्यास केला तर तुम्हाला कदाचित माहीत असेल बऱ्याच महिलांना की त्यांना तीन हजार रुपये पगार होता, तो त्यांचा तीन हजार पगार मी सहा हजार वाढवून दिलेला आहे. हे माझ्या मला एक मोठं यश मिळालं. त्यानंतर आता त्यांची मागणी अशी आहे की आमचं जे केडर बेस काही दोन प्रकार आहे, एक केडर मध्ये काम करणारी मंडळी आणि एक फील्डवर काम करणारे आपले त्याला काय म्हणतात, अप्पा अप्पा कुठे गेला, तर तर दोन प्रकार आहे. तर त्याच्यापैकी काही साडेतीन हजार ज्या महिला आहेत त्या केडर बेस म्हणतात त्याला, तर त्यांच्यासाठी त्यांना परमनंट करण्यात यावं अशी आता मागणी आपण केलेली आहे. आणि ते सुद्धा उमेद म्हणून तुम्हाला माहीत असेल की त्यांची मागणी सुद्धा सरकारच्या विचाराधीन आहे. आणि अशा परिस्थितीमध्ये तुमचा अभ्यास केला आहे मी. तुमचा अभ्यास मी केल्यानंतर मला वाटलं की आता फेब्रुवारीमध्ये यांना जर घरी जावं लागलं तर सगळे ग्रॅज्युएट आहेत, चांगले शिकलेले आहेत, सगळ्यांना आशा लागलेली आहे की आपण गव्हर्नमेंटचा पगार घेतलेला आहे दोन तीन महिने, काहीला तर मिळालंच नाही, काहींचं पेमेंट अजून झालेलं नाही आहे. आणि अशा परिस्थितीमध्ये आता जे बीडच्या आपल्या उमेदवारांनी सांगितलं की त्यांना तर एक सहा महिन्यापासून पगार नाही आहे. तर हे सगळे प्रश्न घेऊन आपण आता शासनाच्या दारात आलेलो आहे. योगायोगाने हे याचा अभ्यास करताना साहजिक आहे, कोणी म्हणे त्या जी आरमध्ये सहा महिन्यासाठीच तुम्हाला दिलेलं आहे, त्यामुळे सहा महिन्याच्या नंतर परमनंट करा, त्यानंतर आम्हाला त्या डिपार्टमेंटमध्ये अब्सॉर्ब करा. याचा जेव्हा मी बघत होतो, अभ्यास करत होतो, तर मला एकनाथजी शिंदे यांची कॅसेट माझ्या हातात पडली. ते काय म्हणाले ते तुम्हाला माहीतच असेल सगळ्यांना. ते म्हणाले की आम्ही लाड लाडक्या बहिणीला तर सोडणारच नाही बरोबर, पण आमचे लाडके भावांना सुद्धा आम्ही सोडणार नाही, त्यांना तिथल्या तिथे परमनंट करू, त्यांना कायम करू. हे माननीय तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांनी सांगितल्यानंतर परत मी आपले जे लोकप्रिय मुख्यमंत्री देवाभाऊ त्यांचंही एक वक्तव्य ऐकलं की त्यांना हा प्रकारे त्यांना तिथेच आम्ही देऊ, त्यांना प्रमाणपत्र देऊ, त्यांना आणखी इतर डिपार्टमेंटमध्ये प्राधान्याने नोकरीवर घेऊ वगैरे वगैरे त्यांनी सुद्धा हे सांगितल्यानंतर मला एक आशा, तुमच्यासारखी मला एक आशा निर्माण झाली. तर मी अभ्यास करून आलेलो आहे, मला पक्का माहीत आहे की सरकारची जर इच्छाशक्ती असेल तर तुम्हाला नक्कीच परमनंट करून देतील. त्यानंतर एक वक्तव्य आपल्या माननीय देवाभाऊचं मी ऐकलं की ते म्हणाले दहा लाख लोकांना आम्ही घेणार आहोत, रोजगार देणार आहोत आणि दहा लाखापैकी आपण फक्त एक लाख दहा हजार माझ्या कानावर आलेला आहे. पण काहीच विशेष नाही, कारण दुसरं असं आहे की जवळपास सरकारमध्ये तुमच्या माहितीसाठी सांगतो, जेव्हा मी नोकरीला होतो मंत्रालयामध्ये तेव्हापासून तर झिरो बेस बजेट, नंतर रिक्रुटमेंटच निघत नाही, म्हणजे कॉन्ट्रॅक्ट बेसवर भरणं चालू आहे. आणि त्याच्यामुळे हे जे युवक आहेत आता जे ग्रॅज्युएट झाले आहेत, मुलं आहे मुली आहे, त्यांचं लग्न व्हायचे आहे, सगळ्या गोष्टी अवलंबून आहे त्यांच्या त्यांच्या कुटुंबाचे पास, त्यांनाही काहीतरी आमच्या आईवडिलांसाठी आम्ही काहीतरी करावं असं त्यांना वाटतं, त्यांना एक मोठी आशा निर्माण झालेली आहे. त्यांच्यासाठी जसं मी सांगितलं की दहा ते पंधरा लाख वेकन्सी सरकारमध्ये आता आहे, दहा ते पंधरा लाख. त्यामुळे आपल्याला एक लाख दहा हजाराला अब्सॉर्ब करायला काही मोठी गोष्ट नाही आहे, सरकारसाठी काही मोठी गोष्ट नाही आहे. जर आपण पंचेचाळीस हजार कोटी आपण आपल्या महिलांना वाटले तर मला वाटते आपल्या तर पाच हजार कोटीमध्ये आपलं सगळं काम होऊन जाईल. आयुष्याला तुम्हाला पेन्शन पर्यंत आपल्याला बघावं लागणार नाही. त्यामुळे दोन आणि चार आणि पाच हजार कोटी सरकारसाठी काही नसते. त्यामुळे मला विश्वास आहे की आपली आपल्या मागण्या रास्त आहेत, न्यायिक आहेत. त्याच्यामुळे आता ज्यांनी ते भाषण केलं होतं काय नव्हतं ते, हा तर त्याने मान्य केली, आता आपले यांनी पण मांडणी केली, देवसरांनी मांडणी केली. त्यामुळे मी जे भाषण ऐकतोय आता सगळ्यांचे सगळे अभ्यासू आहेत, सगळे विद्वानच आहे आपण बसल्यापैकी कितीतरी लोक, कारण ज्या अर्थी तुम्ही या मुख्यमंत्री युवा प्रशिक्षण याच्यामध्ये भरती झाला तर त्या अर्थी निश्चितच तुमच्याकडे एक विशेष गुण आहे, म्हणून तुम्हाला शासनाने वेगवेगळ्या डिपार्टमेंट वेगवेगळे सहानुभूतीपूर्वक विचार करतील आणि निश्चित आपल्या मागण्या मंजूर करतील.
हॅलो, थांबा, सगळ्या सगळ्यांनी बसून जा.
आता आणखी एक दोन चार भाषण होईल, तोपर्यंत आपण बघूया, वाट बघूया आपल्या शिष्टमंडळासाठी काय वेळ मिळतोय का, आणि शिष्टमंडळाला जर वेळ दिला तर आपलं शिष्टमंडळ जाईल, परंतु शिष्टमंडळ परत आल्यानंतरच इथून जायचं आहे, त्याशिवाय कोणी हलायचं नाही.
शिष्टमंडळ परत आल्यानंतर सरकारकडून आपल्याला काय सांगणं आहे, त्याच्यानंतर आपल्या पुढची दिशा, आपल्या आंदोलनाची दिशा आपण त्यानंतर ठरवूया. परंतु मला विश्वास आहे की हे सरकार हे निश्चितच आपल्या गोरगरिबांचं सरकार आहे, तर आपल्याला परत आंदोलन करायला हे लावणार नाही. पण जर तशी वेळ आली तर आपण जिल्ह्या जिल्ह्यात सुद्धा सभा घेऊ. कारण एवढ्या वेळ आता मला एकाने विचारलं, परभणीमध्ये आम्ही सगळ्या जिल्ह्यामधून मागण्या येत आहेत की साहेब मुंबईपेक्षा तुम्ही जिल्ह्यात जर आलात तर आपण विभागीय सुद्धा करू शकतो. मराठवाडा, खानदेश, विदर्भ अशा पद्धतीने आपण मेळावे, सभा, परिषदा घेऊ शकतो. आणि जोपर्यंत आपल्या मागण्या पूर्ण होणार नाही तोपर्यंत आपला हा लढा जो आहे निरंतर चालू राहील.
सर्वांनी शांतपणे.
त्यामुळे परत परत तुम्हाला सांगावं लागत आहे की शांत बसा, शांत असं करू नका, आपण शांत बसा आणि एक एकदमाने उठून उभं राहणं हे काही बरोबर नाही. शिस्तीत राहा. आपल्याला शिस्तीमध्ये हा लढा लढायचा आहे आणि जिंकायचं आहे. त्यामुळे आपल्याला एक घोषणा द्यायची आहे, ती घोषणा आपल्या चळवळीची गोष्ट आहे. मी म्हणेल बोल मेरे भैया हल्ला बोल, तुम्ही त्याच्या पाठीशी बोलायचं. म्हणजे आपण सरकारवर हल्ला बोलतोय, परंतु सरकारकडनं आपण अपेक्षाही करतोय. आपली जे संघटन आहे ना, याच्यानंतर रजिस्ट्रेशन होणार आहे, सगळे जिल्हाध्यक्ष आपण नेमणार आहोत, तालुका अध्यक्ष नेमणार आहोत आणि अशा पद्धतीने आपलं संघटन हे आठ दहा दिवसातच मजबूत करून पुढे आणखी सरकारची आपण वाटाघाटी करत राहू. आपल्या मागण्या निश्चितपणे त्या मंजूर होतील, मला विश्वास आहे. हम सब, हम सब, हम सब, बोल मेरे भैया, बोल मेरे भैया, बोल मेरे भैया, बोल मेरे ताई, बोल मेरे बहना, सरकार के ऊपर और जोर से हल्ला बोल, हल्ला बोल। धन्यवाद.
राठोड साहेबांच्या संघटनेमध्ये कोणाकोणाला सामील व्हायचं? सर्वांनी हात वर केला. महाराष्ट्र अध्यक्ष करून टाकू आपण.
ऐका, साहेबांनी सांगितलं एक शिष्टमंडळ धाडायचं आहे, परंतु सर्वांनी एक गोष्ट लक्षात घ्या, मला तरी वाटतंय आपण साहेबांना सुद्धा त्या शिष्टमंडळात पाठवावं. जोपर्यंत साहेब वापस येणार नाही तोपर्यंत आपण इथेच बसून राहायचं, ही मी सर्वांना विनंती करतो. मान्य आहे ना सगळ्यांना? राठोड साहब तुम आगे बढ़ो, राठोड साहब तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं, हम तुम्हारे साथ हैं.
शिष्टमंडळ थोड्या वेळात मंडळात जात आहे आणि आपल्या मोर्चाला गालबोट लागावं नाही अशी सगळ्यांनी काळजी घ्यावी अशी विनंती मी सगळ्यांना करतो.
Sir sir.